हॅलो, मी ऋतू आणि इकडं नुसता पाऊस पडतोय. मी आल्यापासनं मी विचार केलेला की जरा मुंबईचे गणपती बघायला जायचं, पण नुसता पाऊस पडतोय, त्यामुळं घरातनं बाहेरच पडू वाटत नाही. आणि हे दोघं आहेत माझे बालपणीचे मित्र. खरं तर मी पाटणमध्ये होती तेव्हाच यांना ब्लॉगमध्ये घेणार होती, पण माझ्याकडे व्हिडिओ आला नव्हता, त्यामुळे मी आत्ता जरा लेट त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं आहे. आणि काल माझी झोप झाली नव्हती ट्रॅव्हल्समधनं, त्यामुळं मी दिवसभर नुसती झोपलेली आणि संध्याकाळी उठली तर मला भूक लागलेली, त्यामुळं म्हटलं आता पटकन होईल असं काहीतरी करूया. आणि बाजारात पण गेली नव्हती, त्यामुळं घरात जास्त काही सामान पण नव्हतं. त्यामुळं तवंदीला म्हणलं की मस्तमध्ये गरमागरम धपाटे कर आणि बाहेर मस्त पाऊस पडत असला की असं गरम गरम खायला छान वाटतं ना, त्यामुळं धपाटे आणि दहीच खाले. आणि तवंदीला मला कंटिन्यू 3 दिवस सुट्ट्या, त्यामुळं म्हटलं की आता 3 दिवस घरात बसून काय करायचं, त्यामुळं विचार केला की गौरीकडे जाऊन येऊया. जेवून झालं की हाय तशी उठली, चंबू गोंबाळा पॅक केला आणि निघालो गौरीकडे जायला. Thank you, bye.